हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या ठिकाणी गणरायाचं जे विसर्जन आहे या खड्डेमय रस्त्यामध्ये होणार आहेत का? आमदार संजय सावकारे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आमदार संजय सावकारे मंत्रालयात विधानसभेमध्ये प्रश्न मांडत नाही, मग आम्ही जातो भुसावळून त्या ठिकाणी मंत्रालयावरती आणि मंत्रालय हलवतो. अरे दिल्ली आणि मुंबई हलवण्याची ताकद जगन सोनवणेमध्ये आहे. अरे जर का जगन सोनवणे तुमचा पाण्याचा, विजेचा, रस्त्याचा हा प्रश्न सोडू शकला नाही तर भुसावळकरांना तुमच्या पायातलं बूट या जगन सोनवणेच्या डोक्यात घाला. तुमच्या पायाची चप्पल आया बहिणींनो तुम्ही मला माझ्या डोक्यात घाला, परंतु या वेळेस मात्र या आमदार, या आमदार, या माजी आमदार यांचे चमचे दलाल या आमदार यांना या ठिकाणी घरी बसवा, ही कडकडीची विनंती करतो.
अरे नहीं नहीं, उधर इनकी कैमरा चालू है ना.
आमदार संजय सावकारे राजीनामा दो. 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 आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज बोधिसत्व परमपूज्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज आम्ही भुसावळ शहरामध्ये जे खड्डेमय वातावरण निर्माण झालेलं आहे, या भुसावळ शहरातल्या खड्डेमय वातावरण हा खड्ड्यांमध्ये या ठिकाणी मागे गणरायाचं आगमन झालं. ही अत्यंत दुःखद घटना आहे. मागच्या वर्षी तीच अवस्था होती. गेल्या पंधरा वर्षापासून हे सुरू आहे. पुन्हा या ठिकाणी गणरायाचं जे विसर्जन आहे या खड्डेमय रस्त्यामध्ये होणार आहेत का? आमदार संजय सावकारे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी आमदार संजय सावकारे तुम्ही या खड्ड्या प्रकरणी राजीनामा दिला पाहिजे, कारण की या ठिकाणी हे संपूर्ण भुसावळ शहरामध्ये खड्डेमय रस्त्यांची प्रेत यात्रा, प्रतिकात्मक प्रेत यात्रा आम्ही या ठिकाणी बस स्टँडच्या खड्ड्यांना पूजन करून भुसावळ शहरामध्ये जागोजागी ठिकठिकाणी आम्ही विसावा घेतला आणि विसावा घेऊन आम्ही या ठिकाणी जे खड्ड्यांचं पूजन करत करत गुलाब पुष्प टाकत टाकत या ठिकाणी आम्ही आलो. आणि या ठिकाणी आमचं मागणी आहे की आमदार संजय सावकारे, आम्हाला तुम्ही धार्मिक कट्टरता शिकवतायत. अरे धर्म घराघरामध्ये आहे, प्रत्येक माणूस हा धार्मिक कट्टर आहे, परंतु आम्हाला धार्मिक कट्टरता नको आहे. आम्हाला या ठिकाणी नफरत नहीं चाहिए, हमें रस्ते चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमारे भुसावल शहर स्वच्छ सुंदर चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमें अमन और शांति चाहिए. हमें नफरत नहीं, हमें रोजगार चाहिए, पानी चाहिए, हमें रस्ते चाहिए. रस्त्याचा संदेश देण्यासाठी आमदार संजय सावकारे अजून तुमच्याकडे पाच दिवस आहे. मागे या ठिकाणी पाच दिवसामध्ये जर हा खड्ड्यांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे, अन्यथा विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही नापास झालात म्हणून राजीनामा दिला पाहिजे. आमदार संजय सावकारे यांनी या पंधरा वर्षात काहीच केलेलं नाहीये, म्हणून या ठिकाणी आम्हाला संदेश द्यावा लागला की या भुसावळ शहराचं रस्ते खड्ड्याचं पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही भुसावळला, या वरणगावला, कंडारीला, कुऱ्याला, संपूर्ण साकीगाव पूर्ण तालुक्यामध्ये, परंतु खड्ड्याची अवस्था ही अत्यंत भयानक आहे. आमदार संजय सावकारे, तुमचे नगरसेवक, तुमचे ठेकेदार हे या ठिकाणी कामं करतात. आम्हाला भुसावळ शहरामध्ये निकृष्ट कामं तुमच्या कारकिर्दीमध्ये झाले. जर पंधरा वर्ष तुम्ही आमदार होते तर मग एकही रस्ता पाच वर्ष का टिकला नाही? अहो एक वर्ष टिकला नाही, सहा महिने टिकला नाही, तर पंधरा वर्ष कुठून टिकणार आहे? भुसावळ शहरामध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य आहे आणि म्हणून तुमचे फक्त आमदार आणि माजी आमदार तुमचे या ठिकाणी चमचे दलाल असतात, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांनाच फक्त या ठिकाणी कामं मिळाले, ते धनवान झालेले आहेत, ते या ठिकाणी मलिदा खात आहेत. परंतु भुसावळ शहरामध्ये मात्र आमच्या संपूर्ण भुसावळकर जनता या ठिकाणी दुःखी आहे. आणि या ठिकाणी चंद्राला चंद्राला ग्रहण लागतं ते एक दोन दिवसामध्ये एक तासामध्ये सुटून जातं, परंतु भुसावळ शहराच्या या विकासाला ग्रहण लागलेलं आहे. रस्त्याचं ग्रहण, पाण्याचं ग्रहण, हे संपूर्णपणे जे ग्रहण लागलेलं आहे, हे ग्रहण या ठिकाणी आमदार संजय सावकारे सोडण्यामध्ये पूर्णपणे अपयशी आणि नापास झाले आहेत. ते धर्माचं राजकारण करतायत. आम्हाला धार्मिकता कट्टरता शिकवण्याची गरज नाहीये. भुसावळ शहरामध्ये प्रत्येक माणूस धार्मिक आहे. मग आम्हाला धार्मिक उत्सवामध्ये, या गणपतीच्या उत्सवामध्ये, या धार्मिक सणासुदीच्या उत्सवामध्ये ईद देखील आहे. याच्या ईदच्या परिस्थितीमध्ये असं संपूर्णपणे जे आहे हे संपूर्ण वातावरण, एखादी मूर्ती जर का गणरायाची या ठिकाणी जर पडली तर काय आमदार संजय सावकारे तुम्ही कोणाला तोंड दाखवणार आहात का? मग म्हणून या ठिकाणी जी आमची मागणी आहे की हिंदू मुसलमान असेल, शीख ईसाई बौद्ध असेल, या भुसावळ शहरातला प्रत्येक नागरिक असेल, याला या ठिकाणी रस्ते पाहिजे, वीज पाहिजे, पाणी पाहिजे, शहर स्वच्छ पाहिजे. आणि हे देण्यामध्ये आमदार संजय सावकारे राजीनामा तो नापास झाले, म्हणून ही अंतिम प्रेत यात्रा आम्ही काढलेली आहे. आणि अंतिम प्रेत यात्रेच्या माध्यमातून पाच दिवसाची त्यांना मुदत देतो, अन्यथा चलो मुंबई मंत्रालयावरती हा भुसावळच्या रस्त्याचा प्रश्न घेऊन आम्ही रेल रोको आंदोलन वीस सप्टेंबरला मुंबईला करणार आणि त्या ठिकाणी जी आम्ही मागणी करणार. आमदार संजय सावकारे मंत्रालयात विधानसभेमध्ये प्रश्न मांडत नाही, मग आम्ही जातो भुसावळून त्या ठिकाणी मंत्रालयावरती आणि मंत्रालय हलवतो. अरे दिल्ली आणि मुंबई हलवण्याची ताकद जगन सोनवणेमध्ये आहे. तुम्ही फक्त या ठिकाणी तुमची ताकद, शक्ती, आशीर्वाद द्या. बघा, असा चमत्कार करतो की भुसावळ शहराच्या जनतेच्या पायावरती या ठिकाणी नमस्कार करायला लावतो. आमदार संजय सावकारे पंधरा वर्षात काही करू शकले नाही. अरे जर का जगन सोनवणे तुमचा पाण्याचा, विजेचा, रस्त्याचा हा प्रश्न सोडू शकला नाही तर भुसावळकरांना तुमच्या पायातलं बूट या जगन सोनवणेच्या डोक्यात घाला. तुमच्या पायाची चप्पल आया बहिणींनो तुम्ही मला माझ्या डोक्यात घाला, परंतु या वेळेस मात्र या आमदार, या आमदार, हे माजी आमदार, यांचे चमचे दलाल या आमदार यांना या ठिकाणी घरी बसवा, ही कडकडीची विनंती करतो. विश्वास मी, विकास मी, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न सोडवीन मी. धन्यवाद. जय भुसावळ, जय तिरंगा, जय संविधान, जय गणेश. सर्वांना माझा जय हिंद, जय तिरंगा, जय भारत.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.